अनुसूचित जातीच्या विविध मागण्यांसाठी येत्या एकवीस डिसेंबर रोजी इस्लामपूर तहसील कार्यालयावर जनआक्रोश मोर्चा काढण्यात येणार आहे. राज्यकर्त्यांनी आतापर्यंत निधी मंजूर असताना सुद्धा अनुसूचित जातीतील बांधवांना या योजनेपासून वंचित ठेवलं आहे. त्यामुळे लोकांची जनजागृती करून मोठं आंदोलन उभं केलं जात आहे, अशी माहिती शिराळा तालुक्यातील सामाजिक कार्यकर्ते आणि मांगले गावचे माजी उपसरपंच संदीप तडाखे यांनी दिली. अनुसूचित जाती योजनेसाठी असलेल्या निधीचा वापर अधिक सक्षम व पारदर्शकपणे करण्यासाठी कर्नाटक आणि आंध्र प्रदेशच्या धर्तीवर महाराष्ट्र अनुसूचित जाती अधिनियम हा विशेष कायदा करण्यात यावा. शासनाच्या सामाजिक न्याय विभागाच्या योजना प्रभावीपणे लोकांपर्यंत पोहोचवण्यासाठी प्रत्येक तालुक्याच्या ठिकाणी सामाजिक न्याय विभागाचं स्वतंत्र कार्यालय सुरू करण्यात यावं. मागील दहा वर्षापासूनच सामाजिक न्याय विभागाचा विविध योजनांवरील वीस हजार कोटी रुपयेपेक्षा जास्त असणारा निधी अखर्चित आहे. हा निधी या योजनावरील जाचक अटी शिथिल करून तात्काळ खर्च करण्यात यावा. दोन हजार सतरा ते दोन हजार तेवीस या सालामध्ये एन एम एम एस या आठवी परीक्षेमध्ये पास झालेल्या सर्वसाधारण प्रवर्गातील विद्यार्थ्यांना सारथी विकास महामंडळाकडून वार्षिक नऊ हजार सहाशे रुपयेप्रमाणे चार वर्षाचा एकूण अडतीस हजार चारशे रुपयांची शिष्यवृत्ती दिली जाते. मात्र अनुसूचित जाती व इतर मागासवर्गीय प्रवर्गातील विद्यार्थ्यांना अशा प्रकारची शिष्यवृत्ती दिली जात नाही. तरी संबंधित विद्यार्थ्यांना बार्टी व महाज्योती महामंडळाकडून या प्रकारे शिष्यवृत्ती देण्यात यावी. मागासवर्गीय सभासदांचे जातीचे दाखले जोडून त्यांच्या अज्ञानाचा गैरफायदा घेऊन राज्यातील मागासवर्गीय सर्व सूतगिरण्या व औद्योगिक सहकारी संस्था सुरू करण्यात आल्या. मात्र मागासवर्गीय कामगार आणि लोकांना यापासून अपेक्षित असलेला कोणताही लाभ झाला नाही. राजकीय पुढाऱ्यांनी या संस्थांमध्ये करोडो रुपयांचा भ्रष्टाचार केला. तर या संस्थांची सीबीआय आणि ईडी मार्फत आर्थिक चौकशी करून संबंधित आमच्यावर गुन्हे दाखल करण्यात यावे. सदर संस्थांमध्ये नियमाप्रमाणे सत्तर टक्के मागासवर्गीय कर्मचारी घेण्यात यावेत. या आणि इतर विविध मागण्यांसाठी सामाजिक कार्यकर्ते आणि मांगले गावचे माजी उपसरपंच संदीप तडाखे यांच्या नेतृत्वाखाली शिराळा तालुक्यात जनजागृती सुरू आहे. आतापर्यंत साठ गावांमध्ये प्रत्यक्ष जाऊन लोकांचे प्रबोधन करण्यात आलंय. येत्या एकवीस डिसेंबर दोन हजार तेवीस रोजी इस्लामपूर तहसील कार्यालयावर जनाक्रोश मोर्चा काढण्यात येणार असून पहिल्या टप्प्यात विविध योजनांसाठी पाच हजार लोकांचे अर्ज सादर केले जाणार आहेत. तर या मोर्चा अनुसूचित जातीतील समाज बांधवांनी मोठ्या संख्येने सहभागी व्हावं असं आवाहन संदीप तडाखे यांनी केलं आहे. सांगलीमध्ये प्रसार माध्यमांशी तडाखे हे बोलत होते. यावेळी सोनावड्याचे माजी सरपंच सुधीर बाबर, डीपीआयचे राज्य उपाध्यक्ष नंदकुमार नांगरे, शिराळाचे माजी पंचायत समिती सदस्य लालासो तांबीट, बीएसपीचे माजी अध्यक्ष वैभव वाघमारे, सामाजिक कार्यकर्ते शंकर साठे, सामाजिक कार्यकर्ते संदीप कांबळे, सामाजिक कार्यकर्ते संतोष तडाखे, सामाजिक कार्यकर्ते रणधीर कांबळे आणि दलित महासंघाचे जिल्हाध्यक्ष विकास बल्लाळ हे उपस्थित होते.
त्यानंतर राज्यामध्ये मागासवर्गीय समाजाच्या नावावरती ज्या सूतगिरण्या, औद्योगिक सहकारी संस्था घेऊन लाखो करोडो जीवन अपेक्षित आहे.
हे हे जरा मुद्दा हायलाईट करा बाईटमध्ये.
कुठला?
सुतगिरण्यांचा.
राज्यामध्ये सामाजिक न्याय विभागाच्या माध्यमातून हजारो कोटी रुपये सूतगिरणी आणि औद्योगिक सहकारी क्षेत्रातील सर्व पक्षातील राज्यकर्ते लोकांनी लाटलेले आहेत. त्याच्यामध्ये हजारो कोटी रुपयाचा भ्रष्टाचार, ते अनुदान लाटलेलं आहे. जातीचे दाखले सामाजिक न्याय विभागाचे आहेत. त्या आर सूतगिरण्याचा आर्थिक लाभ घेत असताना तुम्ही लिहून दिलेलं असतं की सत्तर टक्केपेक्षा जातात, पण दुर्दैव असं आहे की सात टक्के सुद्धा कर्मचारी सूतगिरणीमध्ये मागासवर्गीय समाजाचे नसतायत.